मिरजेतील बहुचर्चित असलेला छत्रपती शिवाजी महाराज रस्ता अनेक कारणांमुळे चर्चेचा विषय बनलाय. कित्येक वर्षांपासून रखडलेले काम, पथदिव्यांच्या कट्ट्यांमुळे होणारे अपघात, अनेक संघटनांनी आंदोलनाचा दिलेला इशारा, यातून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने या कट्ट्यांवर पथदिवे बसवले. तर पथदिवे बसवण्याचे काम सुद्धा अत्यंत संथ गतीने होताना दिसत आहे. तसेच काम निकृष्ट दर्जाचे झाले. बुधवारी सकाळी 9 वाजता एका टेम्पोच्या धडकेत एक पथदिव्याचा पोल जमीनदोस्त झालाय. अद्याप पोल बसवण्याचे काम सुरू असतानाच बसवलेले पोल पडलेत. त्यामुळे या ठिकाणी काम निकृष्ट दर्जाचे आणि सुरक्षित नसल्याचे दिसून येते. या रस्त्यावरील वाहतुकीला अजूनही शिस्त लागलेली नाही. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून या रस्त्यावर पथदिव्यांसाठी कट्टे उभारलेले कट्टे तसेच सोडण्यात आले. अनेक महिने उलटल्यानंतर आणि या कट्ट्यांमुळे झालेल्या अपघातानंतर अनेक सामाजिक संघटनांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर डोळे उघडलेल्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने या कट्ट्यांवर पथदिव्यांसाठी पोल उभारणीचे काम हाती घेतलं. परंतु इतक्या संथ गतीने सुरू असलेले हे काम यामुळे अनेक वाहनधारक त्रस्त झालेत. तसेच रस्त्यांवर अनेक वाहनांच्या बेकायदेशीर पार्किंगमुळे अपघात होत आहेत. तर या रस्त्यांवर लवकरात लवकर दुभाजक बसवून वाहतुकीची शिस्त लावावी अशी मागणी मिरज सुधार समितीकडून करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे शुल्क काष्ट काही संपायला तयार नाही आहेत. आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर जे पोल बसवण्यात आले होते त्या पोलला एका टेम्पोवाल्यानं धडकून तो पोल पाडलेला आहे. अशा पद्धतीनं अतिशय संथ गतीनं पोलचं बसवण्याचं काम सुरू आहे. या पोलनंतर दुभाजक होणार आहे. वाहतुकीला शिस्त लागण्यासाठी त्या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर दुभाजक हे अतिशय गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीनं पोल बसवण्यासंदर्भात आम्ही महाराष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकारी चर्चा केली, बैठकीनंतर तो काम सुरू झालं, पण अतिशय संथ गतीने ते काम सुरू आहे. तर माझी आमची मिरज सुधार समितीच्या वतीने विनंती आहे की त्या रस्त्यावर पोलचं काम लवकरात लवकर पूर्ण करून त्या ठिकाणी लवकर दुभाजक बसवणे गरजेचं आहे. दुभाजक बसल्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर वाहतुकीला शिस्त लागणार नाही अशी आमची मागणी आहे.